सगळ्यांना जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम आपण महाराष्ट्राचे स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विनम्र अभिवादन श्रद्धांजली वाहिली. खरंच म्हणजे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यावर आजच्या घडीला जी काही हातावर हाताच्या बोटावर मोजण्या एवढी पुरोगामी विचारांची, धर्मनिरपेक्ष विचारांची नेते मंडळी, त्यातली अजितदादा हे सर्वात मोठं नाव होतं, त्याला महाराष्ट्राच्या जनतेची, महाराष्ट्राच्या मातीची नाळ जुडलेली होती. आणि खरं म्हणजे अजितदादांची आपल्या गोदा गोदापट्ट्यावर फार मोठे उपकार आहेत. अजितदादामुळे आपल्या गोदा काठावरती जे काही बंधारे झालेत ते फक्त आणि फक्त अजितदादामुळे झालेत. ते बंधारे जर मला वाटते झाले नसते मागच्या दहा वर्षापूर्वी तर आपल्या गोदाकाठाचं वाळवंट व्हायला काही वेळ लागला नसता. त्यामुळे दादा, तुमचे उपकार ह्या भागातली जनता कधीही विसरणार नाही आणि तुमच्यामुळे आमचा भाग सुजलाम सुफलाम झालाय. आणि असं मी सर्वात प्रथम दादांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण मला वाटते आता माझ्या आधीचे जे आमचे मुलुख मैदानी तोप तालुका संघटक हरिभाऊजी वाकणकर, आमचे उपतालुका प्रमुख बाबारावजी घाटूळ, आमचे युवा सेनेचे युवा अधि तालुका युवा अधिकारी पांडुरंगजी शिंदे, माझे सहकारी पंचायत समितीचे आमचे उमेदवार पिंकूभैया शिंदे, माझे असंख्य शिवसैनिक शिवसैनिक सहकारी आणि सर्व सर्व mardasgaon वासियांनो, खरं म्हणजे मला यायला उशीर झालेला आहे, त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपली माफी मागतो. आपल्या गावामध्ये एक दुःखद घटना घटना घडली होती, त्यांनाही मी श्रद्धांजली वाहतो. मी दोन दिवसापूर्वी येऊन एक सांत्वनपर भेट देण्यासाठी आलो होतो, पण मी मुद्दामून भेट देणं किंवा प्रचार करणं टाळलं होतं त्या घटनेमुळे. पण आज शेवटी काही झालं तरी आता पुढच्या पाच सहा दिवसावरती निवडणूक आलेली आहे आणि आपल्या सर्वांशी संवाद साधणं फार गरजेचं होतं, म्हणून ही एक छोटीशी संवाद बैठक आपण आज आयोजित केलेली आहे. मित्रांनो, येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुका निवडणुका ह्या मागील आठ वर्षापासून प्रलंबित होत्या. या भाजप सरकारनं आणि बाकीच्या महायुतीनी ह्या ह्या ज्या आणि जे काही यंत्रणा ते राबवत आहेत, मग त्याच्यामध्ये सगळेच आले, त्यांनी ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या प्रलंबित ठेवल्या होत्या. खरं म्हणजे या देशातून लोकशाही हद्दपार करण्याचा भाजप सरकारचा डाव आहे आणि त्याच्यामुळे हे सगळ्या एका वर्षा वर्षानंतर दोन वर्ष चार वर्ष ह्या निवडणुका प्रलंबित होत गेल्या. परंतु मित्रांनो, शेवटी ही लोकशाही टिकून जर राहिली पाहिजे तर निवडणुका झाल्या पाहिजेत. आणि या आणि आपल्याला आपलं जर नेतृत्व जे राज्यकर्ते आहेत त्यांना जर आपल्याला धडा शिकवायचा असेल किंवा त्यांच्याकडनं ते जे लोक आपल्याकडनं काम करत नाहीत, आपले जे जनतेचे प्रश्न सोडवत नाहीत, अशा लोकांना जर आपल्याला धडा शिकवायचा असेल तर लोकशाहीमध्ये एकमेव माध्यम आहे ते म्हणजे निवडणुका. त्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला जी निवडणूक होत आहे ती खऱ्या अर्थानं या परभणी जिल्ह्यात परिवर्तनाची निवडणूक होणार आहे. आपण पाहिलं असेल की मागील पाच दहा वर्षामध्ये परभणी जिल्हा परिषदेचा राज्यकारभार कुठला पक्ष करतोय, कोण करतोय आणि त्यांच्या माध्यमातून किती कामं, समाजाचे कामं किंवा गावातल्या, बघा आता काल सव्वीस जानेवारी झाला, मला वाटतं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण सव्वीस जानेवारीला साजरा केला.
सत्याहत्तर वर्षानंतरही अजूनही आपल्या गावातले प्रश्न तेच आहेत. वीजेचा प्रश्न आहे, पाण्याचा, प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर शेती उद्योगाचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, मी इथे राजकारण करण्यासाठी आलेलो नाही. माझं सुखवस्तू आयुष्य, सुखवस्तू कुटुंब अगदी सुरळीत चालू आहे. पण मागील दहा वर्षापासून जेव्हापासून माझी नाळ शिवसेनेशी जळली आहे, मातोश्रीशी जळ जुडली आहे, तेव्हापासून आपल्या समाजासाठी, आपल्या भागासाठी काहीतरी करायचं अशी माझ्या मनामध्ये इच्छा होती. आणि त्या इच्छेच्या माध्यमातून मी दोन हजार एकोणीसलाच विधानसभेसाठी प्रयत्न केले होते. त्यावेळेला मी भरपूर जनसंपर्क केला होता आणि तेव्हापासून मी आपल्या पक्षामध्ये कार्यरत आहे. आणि हरिभाऊ झालं, पिंकूभाई झालं, माझे असंख्य सहकारी पाथरी तालुक्यातले, पाथरी विधानसभा मतदारसंघातले, हे माझे अगदी फॅमिली मेंबर असल्यासारखे आहेत. पिंकू भैयाच्या बाबतीत मी काही जास्त कौतुक करणार नाही, कारण ऑलरेडी हरिभाऊनी तुम्हाला सगळ्यांना पाहिजे आणि पिंकू भैयासारखं तरुण नेतृत्व आपल्या सर्वांना माहित आहे. पण मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणजे रात्रीचे बारा वाजू द्या, एक वाजू द्या, जर अडचण आली इथे कुठेही पंचक्रोशीमध्ये तुमचा हक्काने भैया मला फोन करणार, डॉक्टर साहेब असंच झालं, इथे फोन करावा लागतो. म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे, खरं म्हणजे मी त्याच्या स्वभावाची दाद देतो. म्हणजे अगदी छोटी छोटी कामं असतील पण ते काम होत नाही म्हणल्यानंतर त्याला माझी आठवण येते आणि तो हक्काने मोठ्या भावासारखं मला फोन करतो आणि सांगतो डॉक्टर साहेब असं असं करायला लागेल. त्यामुळं अशा ह्या तरुण नेतृत्वाला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि मी तर आहेच आहे, त्याच्या पाठीशी कायम आहे. आणि आपल्या गावातील जे काही प्रश्न देतो मी आता हे आता हे मी खोटं बोलणार नाही, देवासाठी तर मी कधीच खोटं बोलणार नाही. मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. माझ्यावरती साडेतीनशे वर्षाचे वारकरी संप्रदायाचे संस्कार झाले. आमचं घर फडकरी आहे, वडील पंढरपूरचे वारकरी आहेत, मी आळंदीचा वारी करतो दर महिन्याला. त्यामुळे मी नक्कीच तुमच्या कामाची दखल घेतो. मी आता कुठलेही पैसे वगैरे डिक्लेअर करत नाही, पण मी तुम्हाला एक शब्द देतो की त्या कामाचं जे काही संपूर्ण काम असेल, संपूर्ण काम ते मी तुम्हाला करून देईल. मला त्याच्यासाठी तुम्ही काही पैसे जे काही लागतील ते आकडा मी काही सांगणार नाही, देवाचं काम आहे, त्याच्यावरती आपण नंतर डिटेलमध्ये चर्चा करतो. पण त्याच्यासाठी जे काही तुम्हाला खर्च लागेल तो फक्त आणि फक्त मी देईल, हे मात्र मी तुम्हाला आज शब्द देतो. दुसरे विषय आपल्या रस्त्याचा प्रश्न आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण आता जे काही पहिले फंड निघतील त्याच्यामध्ये आपण तुमच्या गावचा रस्ता बराच खराब झालाय, त्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागूया. गावातल्या शाळेचे प्रश्न असतील, गाव इथं काही सब सेंटर आहे का? नियर सब सेंटर कुठलं आहे? प्रायमरी हेल्थ सेंटरचं हेच आहे, आपण इथंच थांबलोय. बरं बरं बरं. तर समजा आरोग्याशी रिलेटेड किंवा उपकेंद्राशी रिलेटेड ह्या तीन आपल्या बेसिक गरजा आहेत ज्याच्यासाठी आपण त्याच्यावरती काम करूया. तेव्हा मित्रांनो, आपण विकासाचं राजकारण करूया. पुन्हाही टीका टिप्पणी करणं माझा स्वभाव नाहीये, त्यामुळे मला वाटतं की आपण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह राजकारणाचं, पॉझिटिव्ह विकासाचं राजकारण करूया, विकासाचे मुद्दे घेऊन पुढे जाऊया. आणि आपण सर्वांनी मला जर साथ दिली तर मला वाटतं हरिभाऊनी असं जसं सांगितलं तसं परभणी जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
दुसरा विषय आपण आत्ताच पाहिला असेल की परभणी महानगरपालिकेमध्ये आपला आपली सत्ता आलेली आहे. आता काही दिवसात महापौर पण महापौरमध्ये शिवसेनेचा एक शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक तिथे महापौर पदावर बसेल. तुम्ही बघा की परभणी जिल्ह्याचा स्वभाव कसा आहे. परभणी जिल्हा नेहमी हा प्रवाहाच्या विरोधामध्ये आहे. हा जिल्हा वारकरी संप्रदायाचा आहे, हा जिल्हा पुरोगामी विचारांचा आहे. इथं कुठलाही कट्टरतावाद चालत नाही. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा वारू दौडत असताना फक्त आणि फक्त मुंबईमध्येही आपला थोड्याफार फरकाने फरक झाला असेल ते परभणी जिल्हा आपण काबीज केलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण संपूर्ण ताकदीने ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. तेव्हा मी आपल्या समस्त ग्रामस्थांना अशी नम्र विनंती करतो, मतदार मायबापांना अशी विनंती करतो की येणाऱ्या पाच तारखेला मशाल या बटना या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला आणि पिंकू भैयाला प्रचंड मताने आपण निवडून द्यावे, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार प्रदर्शन.
महाराजाला करायला.
दुसरं कोणाला बोलूयात?
या ठिकाणी सर्वच मान्यवर मंडळी आणि गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी एक आश्वासित केलं डॉक्टर साहेबांना, सर्वांना, सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आपणा सर्व डॉक्टर साहेबांना मी आश्वासित करतो की आपल्याला येणाऱ्या पाच तारखेला भरघोस मतदान या गावातून मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.